प्रेरणा पतसंस्था दरवर्षीप्रमाणे एक दिनदर्शिका प्रदर्शित करते आणि त्याचं लोकार्पण आज माझ्या हस्ते प्रेरणा पतसंस्थेचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि त्यांचं संचालक मंडळ यांनी केलेले आहे. पतसंस्था म्हणजे एक प्रकारची सावकारकीच आहे, परंतु ही वेगळ्या प्रकारची सावकारकी आहे की लोकांच्याकडनंच घेतलेले पैसे आपल्या गावातनं जे होतकरी तरुण असतील, उद्योजक असतील, त्यांना भांडवल म्हणून देण्याचं काम प्रेरणा पतसंस्थे करते. एक प्रकारची सावकारकीच आहे. पण त्याच्याबरोबर त्यांनी या संस्थेने अनेक सार्वजनिक उपक्रम राबवलेले आहेत लोकांच्या हिताचे. त्याच्यातलंच हा एक आपला फारसा लक्षात न येण्यासारखा पण तो अतिशय चांगला उपक्रम आहे की आपण आपल्या घरामध्ये दिनदर्शिका असावी, मध्ये नव्हतं का एक जाहिरात होती पयाची, तशी ही घरोघर जाते. त्यांची तर जाहिरात होतेच, परंतु विशेषतः या दिनदर्शिकेमुळं घरातलं जे महिला मंडळ आहे ना, त्यांना फार मार्गदर्शन होतं. त्यांना ते सगळं आपण पाळतात ना, एकादशी कधी आहे, सण कधी आहे, काय कधी आहे, त्या दिवशी त्याच्या दिवशीनं अत्यंत चांगली माहिती आपल्या धार्मिक परंपरेची आणि इतर गोष्टीची, मग राष्ट्रीय सण असतील, काही असतील, याचं त्याच्यामध्ये उत्कृष्टपणे दिग्दर्शन केलेलं आहे. मी संस्थेचे चेअरमन आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि ही दिनदर्शिका प्रदर्शित झाली असं जाहीर करतो. बस.